स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोटरसायकल चोरट्याला चोरीच्या मोटरसायकलसह नगाव बारी परिसरातून घेतले ताब्यात. शनिवारी 15 जून रोजी 12 वाजेच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी माध्यमांना दिली माहिती. शहादा धुळे रस्त्यावर एका हॉटेल परिसरातून सुझुकी एक्सेस मोटरसायकल आणि त्यामध्ये ठेवलेला मोबाईल कुणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आली होती. या प्रकरणी सोनगीर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या समांतर तपास करीत असताना धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी गुप्त माहितीच्या आधारे दिनांक 14 जून रोजी रात्री 10:30 ते 11 वाजेच्या सुमारास नगाव बारी परिसरातून एका चोरट्याला चोरीच्या मोटरसायकल आणि मोबाईलसह ताब्यात घेतले आहे. धनराज भिल वय 25 राहणार पांझरा नदी किनारी मरीमाई भिलाटी असे ताब्यात घेतलेल्या तरुणाचे नाव आहे. सदर सुझुकी एक्सेस मोटरसायकल त्याने चोरी केल्याची कबुली दिली आहे. या कारवाईत 35,000 रुपये किमतीची सुझुकी एक्सेस मोटरसायकल आणि 5,000 रुपये किमतीच्या सॅमसंग कंपनीच्या मोबाईल असे एकूण 40,000 किमतीचा मुद्देमाल धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केला आहे. आरोपितास पुढील तपासकामी सोनगीर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. आरोपिताकडून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता असून पुढील तपास सोनगीर पोलीस स्टेशन करीत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.